राजे छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्शवत राजा, जाणता राजा यांची जयंती आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु सर्वच काही बोलणं आपल्या भाषणातून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलं सांगितलेलं आहे. खरोखर प्रथमतः शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभारही मानतो. खरोखर इतकी छानशी भाषणं केले. खरोखर आत्ताच एवढ्या छोट्याशा वयामध्ये अशी भाषणं करणं म्हणजे एक कुतूहलाची गोष्ट आहे आणि अशा पद्धतीचे भाषणं या ठिकाणी ऐकायला भेटले, खरोखर मन असं भारावून गेलं की जेणेकरून तुम्ही सुद्धा एक आदर्शवत पुढे जाऊन एक आदर्श नागरिक बनणार. राजे छत्रपती शिवाजी महाराज जसे आदर्श होते तसंच आपण सुद्धा आदर्श घडवाल अशी मला अपेक्षा आहे. मुलांना, या ठिकाणी राजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सर्वांनी सांगितलं. त्यांचा जन्म, त्यांचं कार्य सर्वांना माहिती आहे. त्यांचा जन्म सोळाशे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावरती झाला. हे छोटंसं बालपण जगत असताना राजे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सवंगड्याबरोबर खेळत खेळत असायचे आणि आईला वाटायचं की आपल्या मुलाने काहीतरी देशाची, लोकांची सेवा करावी. यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना राजा आपल्या जिजाऊने काय केले, उत्तम संस्कार केले. आणि अशा पद्धतीने सवंगड्याबरोबर खेळत असताना त्यांनी पुढे चालून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण करावं अशी जिजाऊची काय होती, इच्छा होती. होती का नव्हती? अरे ऐकू येतं सर्वांना? आणि अशा पद्धतीने हे सर्व चालत असताना स्वराज्य निर्माण करावं अशी इच्छा होती आणि वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांनी सवंगड्याबरोबर स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आणि पहिला किल्ला जिंकला. तो कोणता?
तोरणा.
तोरणा किल्ला काय केला, जिंकला. खरोखर एक आदर्शवत राजा. आणि अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावरती अठरा पगड जातीचे लोक, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांसमवेत लढत होते. आणि अशा पद्धतीने बाळांनो हे करत असताना त्यांनी अनेक प्रसंग त्यांच्यावरती आले. त्या ठिकाणी एक प्रसंग म्हणजे त्यांचा की प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांची अफजल खानाशी काय झाला, त्यांची प्रसंग भेट झाली आणि त्या ठिकाणी खूप भयानक असा प्रसंग राजा छत्रपती शिवाजी महाराजांवरती ओढवला. परंतु राजा छत्रपती शिवाजी महाराज एक हुशार आणि चाणक्य व्यक्ती आणि अफजल खान फौलादी पुरुष मनगट आपल्या कशावरती? मांडीवरती पहाड वाकवणारा असा माणूस आणि त्याच्या समवेत भेटायचं. खरोखर त्यांची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरली. सर्वांनी तो विषय ऐकलेला आहे का नाही?
हो.
अशा कंडिशन मध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि अफजल खान यांची समोरासमोर भेट झाली. खरोखर मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज छोटेसे एवढे एवढे आणि अफजल खान भला मोठा पोलादी पुरुष, आणि समोर भेट झाल्यानंतर तो प्रसंग किती भयानक होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी भेटीचे एक आलिंगन दिला आणि तसंच शिवाजी महाराजांना काय केलं, आपल्या बंगल्यामध्ये दाबला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावरती वार केले. छत्रपती शिवाजी महाराजांचं शर्ट फाटला, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे साधे सुधे नव्हते. त्यांनी अंगावरती काय घातलेलं, मध्ये आतमध्ये काय घातलेलं होतं? चिलखत. गुड, वा छान. आणि अशा पद्धतीने त्यानंतर त्या चिलखता वार झाला. शिवाजी महाराज काय झाले? वाचले. आणि त्यांनी त्यांच्या वाघनखाच्या सहाय्याने शिवाजी महाराजांच्या पोटामध्ये काय घातला? बिचवा घातला. आणि शिवाजी महाराजांचे काय काढले रे बाहेर? आतडे कातडे सर्व बाहेर काढले आणि अल्ला अल्ला असा म्हणायला लागला. कोण तो?
चल.
अफजल खान. आणि खरोखर अशा पद्धतीने या ठिकाणी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ठार केलं. असे अनेक प्रसंग त्यांनी पुढे गड आला पण सिंह गेला, त्यामध्ये सुद्धा किती प्रसंग भयानक होता, आहे का नाही? म्हणजे असे अनेक प्रसंग सांगण्यासारखे आहे. शाहिस्ते खानाची फजिती, परंतु मी एवढं सांगायला खरोखर तुम्ही आता वेळ खूप झालेला आहे. तर सर्वांनी राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक काय करायचा आहे, आदर्श घ्यायचा आहे आणि आदर्शावर जगायचा आहे. आपण जगताना निधड्या छातीने काय करायचं आहे, जीवन जगायचं आहे. तर मी छोटंसं सर्व मुलांनी या ठिकाणी गीत म्हटलेलं आहे. तर मी सुद्धा, मलाही त्यांच्या आठवण आली आणि म्हणून मी सुद्धा एक छोटंसं म्हणण्याचा गीत प्रयत्न करतो. चालेल का सर्वांना?
हो.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोस त्या राजावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म बांधला, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ता.